मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात जर तुम्ही ही पाच पिके लावली ना तर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पैसाच पैसा होणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये टॉप पाच कोणते पिकं आहे जे आपण लागवड करून चांगल्या पद्धतीचा दुप्पट नफा कमवू शकतो, जेणेकरून आपलं चांगल्या पद्धतीचं उत्पादन होईल आणि आपल्याला आर्थिक गणित सुद्धा सुधारेल, असे पाच पिकं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो ज्याची लागवड तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये करायची आहे. ते तुम्हाला अवघ्या काही दिवसातच, म्हणजे काही पिकं असे आहेत जे तुम्हाला पंचेचाळीस दिवसात, काही पिकं आहेत जे तुम्हाला दोन महिन्यात, काही पिकं तुम्हाला तीन महिन्यात चांगलं उत्पादन देणं सुरू करणार आहे. म्हणून हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पिकं खूप जास्त दूरचे नाही आहे, प्रचलित पिकं आहे जे सध्याच्या कंडिशनमध्ये चालणार आहे, ज्यांना बाजारभाव चांगला मिळणार आहेत ना, ते पिकं मी आयडेंटिफाय करून तुमच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल ना तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, सध्याचा परिस्थितीचा विचार केला ना तर आपण पाच पिके इकडे निवडलेली आहे. त्यामधले सगळ्यात जे पहिलं पीक आहे ना ते आहे टरबूज. मित्रांनो, टरबूज या पिकाची लागवड जर आपण केली ना तर आपल्याला दोन महिन्यामध्ये जवळजवळ साठ ते पासष्ट दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी टरबूज येत असते आणि उन्हाळ्यामध्ये टरबूज या पिकाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात असते आणि याला बाजारभाव सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळतो. याचा एकरी उत्पादनाचा विचार केला ना तर तुम्हाला पंचवीस ते तीस टनापर्यंत त्याचं उत्पादन होऊ शकते. याचं व्यवस्थापन तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं केलं तर. तर पहिलं जे पीक आहे ना ते टरबूज पीक आहे, त्याची लागवड करून तुम्ही दुप्पट नफा हा कमवू शकता. कमी कालावधीत कमी पैशात तुम्हाला चांगला नफा घ्यायचा असेल तर टरबूज हे एक तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. दुसऱ्या पिकाबद्दल जर विचार केला ना शेतकरी मित्रांनो तर तुम्ही खरबूज या पिकाची लागवड करू शकता. खरबूज पिकाची लागवड करून सुद्धा तुम्ही कमी दिवसात चांगला पैसा कमवू शकता. ज्या पद्धतीने आपण टरबूजचं व्यवस्थापन करतो त्याच पद्धतीने आपल्याला खरबूज या पिकाचे सुद्धा व्यवस्थापन करायचं आहे. कमी खर्चात कमी व्यवस्थापनात तुम्हाला चांगला नफा घ्यायचा असेल तर तुम्ही खरबूज या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. तिसरं महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो इकडे ते म्हणजेच तुम्ही टोमॅटो या पिकाची लागवड करू शकता. कारण टोमॅटोला शहरी भागामध्ये असो किंवा जे काही आता लग्न वगैरे लग्न समारंभ किंवा इतरत्र जे काही कार्यक्रम वगैरे सुरू असतात ना त्यामध्ये टोमॅटो प्रत्येक भाजीमध्ये किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये वापरला जातो. त्याची डिमांड वेळोवेळी वाढत जाते, वेळोवेळी त्याची मागणी वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे टोमॅटोची लागवड करून सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकता. टोमॅटोची मागणी प्रत्येक वेळी असतेच आणि त्याला बाजारभाव सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये, म्हणजे जसं तुम्ही फेब्रुवारीत लागवड केली, फेब्रुवारी झाले तर त्याच्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला हार्वेस्टिंगसाठी येऊन जाईल ना, तुम्हाला पैसे देणं टोमॅटो सुद्धा सुरुवात करणार आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला चौथ्या पिकाबद्दल जर बोललो ना तर चौथं पीक आहे ते म्हणजे फुलगोबीचं. फुलगोबीचं पीक तुम्हाला साठ दिवसामध्ये चांगलं उत्पादन देऊन जाईल आणि फुलगोबीला शहरी भागामध्ये किंवा जे काही आता सध्याचं जे प्रचलन सुरू आहे त्यामध्ये मोठी डिमांड आहे. फुलगोबीची भाजी, फुलगोबी प्रत्येक याच्यामध्ये वापरत चाललेले आहे लोक, त्याच्यामुळे त्याची डिमांड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्याला बाजारभाव सुद्धा चांगला मिळत असतो आणि ते तुम्हाला अवघ्या दोन महिन्यामध्ये चांगला पैसा हा कमवून देणारा पीक आहे. म्हणून तुम्ही चौथ्या पिकाचा विचार केला तर फुलगोबी पिकाची लागवड करू शकता.
पाचव्या पिकाबद्दल जर बोललो ना शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही भेंडी या पिकाची लागवड करू शकता. भेंडी पीक तुम्हाला जे काही याचे जे तोडा म्हणतो असतो ना, तो चाळीस ते पंचेचाळीस दिवसापासून सुरू होत असतो आणि याचा तोडा कंटिन्यू सतत दर दोन दिवसानंतर याचा तोडा होत असतो आणि याची डिमांड बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात असते. बरेचसे शेतकरी भेंडीची लागवड करून चांगला नफा मिळवत असतात. तर तुम्ही सुद्धा फेब्रुवारीमध्ये जर भेंडीची लागवड केली ना, तर तुम्हाला अवघ्या दीड महिन्यामध्ये भेंडी सुरू होऊन जाईल ना, तुम्हाला चांगला बाजारभाव सापडण्याची दाट शक्यता आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे जे मी पाच पिकं सांगितलेले आहे ना, यापैकी कोणतेही पीक तुम्ही करू शकता. ॲडिशनलमध्ये मी तुम्हाला काही पिकं सांगतो. ॲडिशनलमध्ये जर तुम्ही कोणते पिकं घेणार असाल ना शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही मूंगची लागवड करू शकता. मूंग आपल्याला खूप चांगलं उत्पादन देणारं पीक आहे आणि त्याच्यामुळे नायट्रोजन फिक्सेशनही होते, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे सामोरं जाऊन उत्पादन दुसरे पिकं देत असतात. या तुम्ही शेतकरी मित्रांनो वांगी या पिकाची लागवड करू शकता, मिरची या पिकाची लागवड करू शकता. पण मेन जे पिकं आहे जे तुम्हाला चांगलं उत्पन्न देऊन जाणार आहे ते मी तुम्हाला पाच पहिले सांगितलेले आहे. त्यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करा की कोणत्याही पिकाची तुम्ही लागवड करा, तुमच्याकडे जास्त क्षेत्र असेल तर, तर या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही लागवड केली तर उन्हाळ्यामध्ये मालामाल नक्कीच व्हा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून द्या. आणि हे जे पिकं सांगितलेले आहे ना, या सगळ्या पिकांचे मी सेपरेट सेपरेट व्हिडिओज पण आपल्या या पेजवर घेऊन येणार आहोत, त्यासाठी एक सबस्क्राईब नक्की जाऊन द्या. धन्यवाद.